मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती समाजाच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये शांततापूर्ण रॅली करण्यात येते. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी सांगली, सातारा, कोल्हापूर दौऱ्यानंतर सातारा इथं आगमन केलं. कराड आणि सातारा येथील मराठा समाजाच्या वतीनं जेसीबीमधून फुलांची उधळण करत मनोज जरांगे यांचं स्वागत केलं. सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना पाडण्याची ताकद माझ्याकडे आणि मराठा समाजाकडे आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावं, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. 29 ऑगस्ट रोजी अंतरवली सराटी या ठिकाणी राजकीय पाठिंबा कोणाला द्यायचा की स्वतंत्र निवडणूक लढवायची याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. मराठा समाजाच्या वतीनं जो उमेदवार देण्यात येईल त्याला विक्रमी मतानं सर्वांनी विजयी करावं, असं आवाहन त्यांनी केलं. कॅमेरामन संजयसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.